3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन बालिका दिन यानिमित्त सोपे भाषण.
अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज स्त्रियांच्या शिक्षणासाठी आपले आयुष्य पणाला लावणाऱ्या सावित्रीबाई फुले यांचा आज जन्मदिन आहे. भारतातील पहिल्या शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. भारतातील स्त्रियांच्या उद्धारासाठी शैक्षणिक क्षेत्रामध्ये फार मोठे योगदान देणाऱ्या सावित्रीबाईंचा जन्म सातारा जिल्ह्यातील नायगाव येथील खंडोजी नेवसे पाटील यांच्या पोटी 3 जानेवारी 1831 रोजी झाला. तो काळ स्त्रियांना परावलंबी आणि परतंत्र ठेवणाऱ्या बुरसटलेल्या विचारांना भरलेला होता. स्त्रियांसाठी शिक्षण आणि मानवाचे जीवन कुठेही नव्हते. अशा काळात सावित्रीबाईंनी महान समाजसुधारक ज्योतिराव फुले यांच्या खांद्याला खांदा देऊन स्त्रियांच्या उद्धाराचे अतिशय महान कार्य नेटाने केले. मुलींचे शिक्षण, महिला आणि अस्पृश्यांच्या शिक्षणामध्ये अतिशय मोलाचा वाटा सावित्रीबाईंनी उचलला आहे. प्रत्येक मुलगी शिकली पाहिजे, शिकून तिने आपले स्वातंत्र्य अबाधित ठेवले पाहिजे. एक स्त्री शिकली तर संपूर्ण कुटुंब शिक्षण शहाणे होते. या विचाराने सावित्रीबाईंनी शिक्षणामध्ये अतिशय मौल्यवान असे योगदान दिले आहे. स्त्री पुरुषांना समान हक्क आहेत आणि ते मिळवून देण्यासाठी, पुनरुत्थानासाठी सावित्रीबाईंनी जे कार्य केले ते अजोड आहे. त्याच्या या कार्याला या दिनानिमित्त अभिवादन करून सावित्रीबाईंच्या लेखीनी शिक्षणाची ज्योत, समाज उद्धाराची मशाल सतत तेवती ठेवली पाहिजे. सर्व मुलींना शिक्षण मिळावे, मुलींची होणारी भ्रूण हत्या थांबवा, स्त्री पुरुष समानता यावी यासाठी आजही आपण संघर्ष करण्याची फार मोठी गरज आहे, हे या निमित्ताने सांगावेसे वाटते. सावित्रीबाईंच्या कार्यांचा वसा आणि वारसा आपण असाच पुढे चालून ठेवून स्त्रियांना सन्मानाचे जीवन लाभावे यासाठी कार्य केले पाहिजे. आधुनिक सरस्वती सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन करूया. या ठिकाणी माझे दोन शब्दांना विरामतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. असेच सोपे सोपे शालेय भाषणे असतील, निबंध असतील, शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. धन्यवाद.